नाराज काँग्रेसचे आमदार Abdul Sattar अखेर अपक्ष म्हणून लढणार आहेत. थोड्याच वेळात aurangabad मधून Abdul Sattar उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. aurangabad मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी न मिळाल्याने Abdul Sattar नाराज होते. सुभाष झांबड यांना उमेदवारी मिळाल्याने Abdul Sattar यांनी विविध नेत्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या होत्या. भाजपाच्या नेत्यांची देखील त्यांनी भेट घेतली होती. मुख्यमंत्र्यांची गिरीश महाजन यांची भेट घेतली होती. मुख्यमंत्र्यांची मध्यरात्री 12 वाजता भेट घेतल्यामुळे तर राजकीय चर्चेला उधाण आलं होतं. आपण अधिक चर्चा करूया, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, अखेर अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय सत्तारांनी घेतलाय. आक्रमक नेते होते, मोठा जनाधार त्यांच्या पाठीशी आहे. काय घडामोडी घडतात?
गिरीश, Abdul सत्तारांचं बंड जणू काँग्रेसने झुगारून काढलेलं आहे असं आपल्याला आता निश्चितपणे म्हणता येईल. काँग्रेसने ज्या उमेदवाराला तिकीट दिलेलं होतं सुभाष झांबड यांनी जे 2 दिवसापूर्वी अर्ज भरला होता त्यावेळेस त्यांना बी फॉर्म देण्यात आला नव्हता. मात्र आज काँग्रेसनं सुभाष झांबड यांना बी फॉर्म दिलाय. म्हणजे काँग्रेसकडनं आता अधिकृत उमेदवार सुभाष झांबडच असणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि उमेदवार बदलांच्या चर्चांना आता पूर्ण विराम मिळालाय. या सगळ्यामुळे आता सत्तार चांगलेच वैतागले आहेत आणि त्यामुळे सत्तार आता अपक्ष अर्ज भरणार आहे आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. त्यामुळे आता ही लढत सत्तार विरुद्ध काँग्रेस अशी होणार यात शंका नाही आणि या सगळ्याचा फटका काँग्रेसला निश्चितपणे मोठ्या प्रमाणात बसू शकतो. गिरीश.
सुभाष झांबड यांची डोकेदुखी वाढणार एवढं मात्र नक्की. विशाल, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.